भाऊ, राम राम.
राम राम.
काय म्हणते हवा, काय म्हणते जरा इलेक्शनची?
इलेक्शनची काय हवा म्हणणार आहे आता सध्याला?
हं?
काय हवा म्हणणार आहे?
कोणाला मतदान करणार? जिल्हा परिषद सर्कल असेल, पंचायत समितीला, गणाला असेल, कोणाला मतदान करणार?
आता काय?
भाजप, महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी, अपक्ष का नोटा, कोणाला मतदान कोणाला करणार?
नाही, ह्या वर्षी चाललंय समजा अपक्षाला करायचं म्हणून.
असं आहे का? अपक्षाला करायचं? कोणी ठरलेलं आहे का तसं का काय कोणी आलेलं आहे?
तसं असं चाललेलं आहे, ठरलेलं आहे, पण आता ते ज्या वेळेस समजा होईल त्यावेळेस ठरवू.
अच्छा.
हा, ज्यावेळेस सरकारला माणूस उभा राहील समजा, अपक्ष कोणताही का असाना, त्यावेळेस ठरवू समजा.
धन्यवाद. तुम्ही काय सांगणार भाऊ?
नाही, आम्ही काही नाही सांगणार.
काहून हो?
नाही, आम्ही बिमार होतो.
असं आहे का? एकंदरीत भाऊ बोलण्याच्या परिस्थितीमध्ये नाही म्हणजे, पण भाऊनी फिरकी घेतलेली, भाऊचं मतदान हे गुपित राहणारे. भाऊ म्हणजे आपण डोळ्याला यायला नको म्हणून भाऊ सांगितलं मग दुखत आहे. त्याचं दुखत बिखत काही नाही आहे, त्याला जास्त बोलायचं नाही. धन्यवाद.